जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण चोवीस मे दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत भालाफेकपटू रिकामी जागा याने सुवर्णपदक मिळवले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सुमित अंतिल. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत भालाफेकपटू सुमित अंतिल याने सुवर्णपदक मिळवले आहे. सुमित अंतिलने भालाफेकीच्या एफ चौसष्ट या प्रकारामध्ये एकोणसत्तर पॉईंट पन्नास मीटर अंतरावर भाला फेकत जगजेतेपद मिळवले आहे. या अगोदर त्याने ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये तसेच दोन हजार तेवीसच्या जागतिक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवले होते. या स्पर्धेमध्ये थंगवेलू मरियप्पन हा खेळाडू आहे, उंच उडीमध्ये याने सुवर्णपदक मिळवले आहे. तर एकता भयानने महिलांच्या कॅप थ्रो प्रकारामध्ये सुवर्णपदक मिळवले आहे. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हंसराज अहिर. हंसराज अहिर हे सध्याचे राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आहेत. कशामुळे चर्चेत आहेत? तर कोलकाता उच्च न्यायालयाने नुकतेच पश्चिम बंगालमधील दोन हजार दहा नंतरचे सर्व ओबीसी प्रमाणपत्र जे आहेत ते रद्द केले आहेत आणि या आयोगाच्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो असे राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हे हंसराज अहिर यांनी सांगितले आहे. कारण पश्चिम बंगालमध्ये जे गैर ओबीसी आहेत त्यांनासुद्धा ही ओबीसी प्रमाणपत्रे देण्यात आली होती, त्यामुळे जे मूळ ओबीसी होते त्यांच्या हक्कावर गदा येत होती, त्यामुळे हा निर्णय हा स्वागतार्ह आहे असं त्यांनी सांगितलं आहे. राष्ट्रीय मागासवर्ग आयोग हा जो आहे हा राज्यघटनेच्या कलम तीनशे अडुसष्ट बी मध्ये त्याविषयी तरतुदी देण्यात आल्या आहेत आणि याची निर्मिती म्हणजे स्थापना ही चौदा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघूया. खालीलपैकी कोणत्या मुलांना राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजे ज्याला आपण एन डी ए असं म्हणतो याचे रौप्य पदक मिळाले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व, म्हणजेच अमन पांडे, सोहित गुप्ता, नवीन कुमार या सर्वांनाच एन डी एचे रौप्य पदक हे मिळाले आहे.
तर अमन पांडे याने संगणकशास्त्रामध्ये, सोहित गुप्ता याने विज्ञान शाखेमध्ये, नवीन कुमार याने कला शाखेमध्ये, तर अमर्त्य सिंग यांनी बी टेक या क्षेत्रामध्ये हे रौप्य पदक मिळवले आहे आणि यानंतर ते भारतीय लष्करामध्ये सामील होणार आहेत. तर राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजेच एन डी ए याचे प्रमुख कोण आहेत सध्या? तर व्हाईस ॲडमिरल अजय कोचर हे एन डी एचे प्रमुख आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघूया. इस्रायलचे पंतप्रधान कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बेंजामिन नेतन्याहू. कशामुळे चर्चेत आहेत? तर इस्रायल आणि गाझा यातील युद्ध हे सध्या खूप चर्चेमध्ये आहे. तर त्या संदर्भातच आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय हे जे आहे यांनी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू आणि संरक्षण मंत्र्याविरोधात अटक वॉरंट बजावले आहे. तसेच पॅलेस्टाईन हे जे आहे याला स्पेन, आयर्लंड आणि नॉर्वेनी नुकता दिलेली आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली इस्रायलची निर्मिती करतानाच संयुक्त राष्ट्र यांनी शेजारच्या पॅलेस्टीन राष्ट्राची संकल्पना देखील मांडली होती, परंतु आजवर पॅलेस्टीन याला संयुक्त राष्ट्राचे सदस्यत्व मिळू शकले नाही, कारण अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स, चीन, रशिया हे जे मुख्य देश आहेत यांनी पॅलेस्टीनला स्वतंत्र दर्जा म्हणून मान्यता अजून दिलेली नाही. तसेच संयुक्त राष्ट्राची जी सुरक्षा परिषद आहे त्यामध्ये अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स, रशिया आणि चीन यांना नकार अधिकार आहे. म्हणजेच यापैकी एका जरी देशाने नकार दिला तर तो कोणताही निर्णय जर बहुमताने जरी घेण्यात आला असेल तरी तो रद्द करू शकतात. त्यामुळे आतापर्यंत या पॅलेस्टीनला स्वतंत्र दर्जा मिळू शकला नाही, परंतु आता युरोपातील स्पेन, आयर्लंड आणि नॉर्वे या देशांनी या पॅलेस्टीनला स्वतंत्र दर्जा म्हणून मान्यता दिली आहे. हा आहे इस्रायल. यामध्ये या ठिकाणी ही बघा, ही आहे गाझापट्टी. या गाझामध्ये हमास ही संघटना आहे. तर इस्रायल आणि गाझा यांच्यामध्ये सध्या हे युद्ध सुरू आहे. तर इस्रायल या देशाची राजधानी आहे जेरुसलेम आणि सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर बेंजामिन नेतन्याहू. प्रश्न क्रमांक चार बघूया. सध्याचे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शक्तिकांत दास. कशामुळे चर्चेत आहेत? तर बघा, बँकेने नुकतेच केंद्र सरकारला दोन लाख कोटी रुपये इतका लाभांश दिला आहे. जगातील बहुतांश मध्यवर्ती बँका या सध्या तोट्यात आहेत आणि आपल्या रिझर्व्ह बँकेने केंद्र सरकारला दोन लाख रुपयाहून अधिक लाभांश दिला आहे. यामुळे सध्या हे रिझर्व्ह बँक आणि रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास हे चर्चेमध्ये आहेत. गेल्या अवघ्या नऊ वर्षामध्ये एकट्या रिझर्व्ह बँकेने केंद्राला आठ कोटी त्र्याहत्तर लाख दोनशे सहासष्ट कोटी रुपये इतका लाभांश दिला आहे.
तर यावेळी केंद्र सरकारने आपण या निधीचे काय करणार? उज्ज्वला योजनेतून महिलांना आणखी तीन वर्ष मोफत गॅस सिलेंडर देणार का मग गरिबांच्या धान्य योजनेला सात महिन्यांचा खर्च यामध्ये निघू शकेल ते करणार? तर हे या रिझर्व्ह हे केंद्र सरकारने स्पष्ट करावे अशा प्रकारचा लेख हा संपादकीयला आलेला आहे. तर रिझर्व्ह बँकेविषयी जाणून घेऊया. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याची स्थापना कधी झालेली आहे? तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे. कोणत्या आयोगाच्या शिफारसीनुसार? तर एकोणीसशे तेरा चौदामधील चेंबरलिन आयोग आणि एकोणीसशे पंचवीस सव्वीसमधील हिल्टन यंग आयोग यांच्या शिफारसीवरून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण कधी करण्यात आले? तर एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण हे करण्यात आले आहे. रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर कोण आहेत? तर ऑसबॉर्न स्मिथ हे रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर आहेत. आणि रिझर्व्ह बँकेचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण आहेत? तर सी डी देशमुख हे रिझर्व्ह बँकेचे पहिले भारतीय गव्हर्नर आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. शारजा चॅलेंजर्स बुद्धिबळ स्पर्धेत रिकामी जागा हिने जेतेपद जिंकले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दिव्या देशमुख. महाराष्ट्राची दिव्या देशमुख हिने रशियाच्या लेया गार्फुलिनिया हिला बरोबरीत रोखत शारजा चॅलेंजर्स बुद्धिबळ स्पर्धेचे जेतेपद हे जिंकले आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन म्हणजेच तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत रिकामे जागा याने पुरुषांच्या गोळाफेकमध्ये एफ चौसष्ट गटात सुवर्णपदक मिळवले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.